यापूर्वी अयोध्या दौऱ्यासाठी दाखल झालेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी स्वागत केलं. त्यानंतर नागरिकांनी दुतर्फा जमून पंतप्रधानांचं पुष्पवृष्टी करून जोरदार स्वागत केलं. नरेंद्र मोदी यांचा एक भव्य रोड शो त्यानंतर संपन्न झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नूतनीकृत अयोध्या रेल्वे स्थानकाचं उद्घाटन तसंच अयोध्या स्थानकाचं अयोध्या धाम जंक्शन असं नवं नामकरणही झालं. त्यानंतर पंतप्रधानांनी रेल्वे स्थानकाच्या प्रतिकृतीची पाहणी केली. पंतप्रधानांच्या हस्ते नव्या दोन अमृत भारत आणि सहा वंदे भारत गाड्यांनाही हिरवी झेंडी दाखवण्यात आली. यापैकी दरभंगा अयोध्या आनंद विहार तसंच मालदा टाऊन ते सर विश्वेश्वरय्या टर्मिनस बंगळुरूपर्यंत अमृत भारत रेल्वे धावणार आहेत. त्यानंतर पंतप्रधानांच्या हस्ते अयोध्येतल्या 15,700 कोटी रुपये खर्चून विकसित केलेल्या विविध प्रकल्पांचंही लोकार्पण झालं. यानंतर उज्ज्वला योजनेतील लाभार्थी मीरा हिच्या घरी पंतप्रधानांनी भेट दिली आणि तिच्या कुटुंबियांशी संवाद साधला. मीरा ही उज्ज्वला गॅस योजनेची 10 कोटीवी आकडा गाठणारी विशेष लाभार्थी ठरली आहे.